नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अपघात आणि अकाळी मृत्यूपासून वाचण्यासाठी प्रेमानंदजी महाराजांनी सांगितले पाच सर्वात शक्तिशाली उपाय. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत जे महाराजांनी आपल्याला सांगितले आहेत. प्रेमानंदजी महाराज आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून लोकांच्या समस्यावर उपाय सांगत असतात. नुकतंच एका प्रवचनामध्ये त्यांनी अकाळी मृत्यू आणि अपघातापासून वाचण्यासाठी पाच शक्तिशाली उपाय सांगितले आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया. प्रेमानंदजी महाराज आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून लोकांच्या समस्यावर उपाय सांगत असतात. नुकतंच एका प्रवचनामध्ये त्यांनी अकाळी मृत्यू आणि अपघातापासून वाचण्यासाठी पाच शक्तिशाली उपाय सांगितले आहेत. चला तर मग पाहूया. प्रेमानंदजी महाराज यांनी अकाली मृत्यूपासून वाचण्यासाठी दुसरा उपाय सांगितला आहे की तुम्ही जेव्हा घरातून बाहेर पडता तेव्हा अकरा वेळेस ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः चा जप करा आणि नंतरच घराबाहेर पडा. आपल्या तिसऱ्या उपायामध्ये प्रेमानंदजी महाराज म्हणतात की तुम्ही तुमच्या व्यस्त आयुष्यामधून दररोज वीस ते पंचवीस मिनिटं अवश्य वेळ काढा. या वेळेत तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या इष्टदेवतेचा नावाचा जप करा. यामुळे प्रे यामुळे तुमच्यावर येणारं प्रत्येक संकट टळेल. प्रेमानंदजी महाराज आपल्या चौथ्या उपायामध्ये म्हणतात की तुम्हाला जर अपघात अपघात आणि अकाली मृत्यूपासून वाचायचं असेल तर घरातून बाहेर पडताना तुमच्या घरातील देवतांना साष्टांग दंडवत घाला. तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये देखील हा उपाय करू शकता. अकाली मृत्यू आणि अपघात टाळण्यासाठी प्रेमानंदजी महाराजांनी पाचवा शक्तिशाली उपाय सांगितला तो म्हणजे ते म्हणतात की तुम्ही तुमच्या घरामध्ये वृंदावनाची माती आणा. वृंदावनाची माती आणा, त्यातील थोडीशी दररोज तुमच्या कपाळाला लावा. आयुष्यात येणारं प्रत्येक संकट दूर होईल. प्रेमानंदजी महाराज तर सर्वांनाच माहीत आहे, तर त्यांच्या प्रवचनामध्ये जे काही सांगतात ते सर्व काही खरंच असतं. म्हणून त्यांनी सांगितलेले हे उपाय नक्की करून पहा. अपघात आणि अकाली मृत्यूपासून वाचण्यासाठी प्रेमाजन्नी महा प्रेमानंद महाराजांनी सांगितलेले हे सर्वात शक्तिशाली उपाय आहेत, हे नक्की करून पहा. प्रवासामध्ये कोणता श्लोक म्हणावा कोणता नाही हे सुद्धा यामध्ये सांगितलं आहे. प्रवास करताना तुम्ही एकदा तरी भगवंताचे नामस्मरण करा, तुम्हाला अकाली मृत्यूपासून मुक्ती मिळेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.